तर एक आजी आणि एक आजोबा सोनाराच्या दुकानात गेले आणि फक्त दहा रुपये दहा रुपये देऊन सोन्याचे दागिने घेतले. बघा, एक आजी आणि आजोबा सोनाराच्या दुकानात गेले होते आणि सोनाराने त्यांना फक्त दहा दहा रुपयात दागिने दिले. तर हा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होत आहे आणि सर्वीकडे कौतुक जे आहे ते कौतुक सोनार दुकानदाराचं केलं जात आहे, कारण त्याने फक्त दहा दहा रुपयात या आजी आजोबांना दागिने दिले. तर या सोनाराचं कौतुक होत आहे आणि जे काही अ, आजी आजोबा आहेत त्यांना त्यांनी अ, दागिने दिले. बघा, आजी आणि आजोबाजवळ बाराशे रुपये होते, परंतु त्याने बाराशे रुपये न घेता फक्त दहा दहा रुपये आजी आजोबापासून घेतले आणि त्यांना दागिने दिले. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे आणि सर्वीकडे चर्चा आहे की जो काही दुकानदार आहे तो देवापेक्षा कमी नाही. त्याने बघा एवढं चांगलं काम केलं, आजी आजोबांना जे काही सोन्याचे दागिने किंवा जे दागिने आहेत ते दिले.